अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहत आहात शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी. गोवंश बैल कत्तल करणाऱ्या दोन आरोपीवर कारवाई. शेहेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयाचे गोवंश मांस व साहित्याचा मुद्देमाल जप्त. पिशोर पोलिसांची कारवाई. आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती अपराजिता अग्निहोत्री मॅडम कन्नड यांचे सूचनेनुसार शेफेपूर पिशोर गावातील हरी मस्जिद जवळील कसाईवाड्यात राहणारे रिजवान नवाब सय्यद वय सत्तावीस वर्ष व त्याचा भाऊ अबुजर नवाब सय्यद वय चोवीस वर्ष याचे राहते घरावर पिशोर पोलिसांनी छापा मारून शेहेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयाचे गोवंश मांस व गोवंश कत्तल करण्यासाठी वापरलेले साहित्य जप्त करण्या करून कारवाई केली. थोडक्यात असे, दिनांक आज नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटाच्या सुमारास शेफेपूर पिशोर गावातील हरिमस्जिदजवळ रिजवान नवाब सय्यद व त्याचा भाऊ अबुजर नवाब सय्यद हे त्याच्या राहत्या घरात अवैध पद्धतीने गोवंशीय प्राणी बैलाची कत्तल करून बैलाच्या मांसाची विक्री करणार आहेत अशी खात्रीलायक गुप्त बातमी पोलिसांना मिळाल्याने पिशोर पोलिसांनी बातमीची सकाळी सहा वाजता खात्री केली. मिळालेली माहिती खरी असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पंच आयबाई अंमलदार व पशुवैद्यकीय अधिकारी यांना छापा कारवाईसाठी पाचारण करून छापा कारवाईचे नियोजन करून मिळालेल्या माहितीनुसार रिजवान नवाब सय्यद व त्याचा भाऊ अबुजर नवाब सय्यद यांचे राहते घरावर सकाळी आठ वाजता छापा टाकून त्याचे राहते घराची झडती घेतली असता रिजवान नवाब सय्यद व अबुजर नवाब सय्यद यांनी गोवंशीय बैलाची अवैध बेकायदेशीररित्या कत्तल करून त्याचे मांस हे विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात व कब्जात बाळगताना मिळून आले. पशुवैद्यकीय अधिकारी यांचे करवी सी ए सॅम्पल काढण्यात आले. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल त्रेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचे गोवंशीय बैल, एकशे त्र्याहत्तर किलोग्रॅम वजनाचे मांस, भुरकट लाल रंगाची कातडी, कातडी नसलेले गुडघ्यापासून खालील खुरापर्यंत चार पाय व इतर अवयवाचे अवशेष. सदर गोवंश मांस हे बाजारभावाप्रमाणे प्रति किलो दोनशे पन्नास रुपये, चारशे रुपये किमतीचे एक एक फूट लांबीचा लाकडी दांड्याला लोखंडी धारदार बोधड पाते असलेल्या दोन कुऱ्हाडी, एक हजार दोनशे रुपये किमतीच्या पाऊण ते एक फूट लांबीच्या एकूण सहा धारदार व टोकदार चाकूसुऱ्या, पाचशे रुपये एकूण तीन वजनमापके, त्यामध्ये एक किलोग्रॅमचे दोन वजनमाप, अर्धा किलोग्रॅमचे एक वजनमाप, एक हजार रुपये किमतीचा एक लोखंडी तराजू काटा, एकूण शेहेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपये. वरील छापा कारवाई पोलीस अधीक्षक श्री विनयकुमार राठोड, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह मॅडम, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती अपराजिता अग्निहोत्री मॅडम, उपविभाग कन्नड यांचे मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजीराव नागवे, पोलीस उपनिरीक्षक श्री विश्वजित फरताडे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, वसंत पाटील, दत्तू लोखंडे, विजय भोटकर, कौतिक सपकाळ, पवन खंबाट, रेणुका दाभाडे, आईबाई अंमलदार संदीप जोनवाल, पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पंचासमक्ष ई साक्षमध्ये फोटो व व्हिडिओग्राफीमध्ये केली. छापा कारवाईचा पंचनामा पोलीस हवालदार वसंत पाटील यांनी करून त्यांनी आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमप्रमाणे तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजीराव नागवे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री विश्वजित फरताडे करीत आहेत.